नमस्कार, मी Suraj Gavali. आज एक नवीन विषय मी घेऊन आलेलो आहे की माहितीच्या अधिकाराखाली तुम्हाला नकाशे मागता येतात का? तर माहितीच्या अधिकाराखाली तुम्हाला नकाशे मागता येतात. त्याची जी फी आहे 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, ती इतकी तुम्हाला ती भरावी लागते. असाच एक अनुभव मला आला कलेक्टर ऑफिसला मी गेल्यानंतर. कलेक्टर ऑफिसच्या भूसंपादन विभाग या ठिकाणी मी काही कागदपत्रे आणायला गेलो होतो आणि त्या एकूण कागदपत्रांमध्ये, त्या कागदपत्रांच्या संचिकेमध्ये नकाशे देखील होते. मला सर्व कागदपत्रे त्यांनी दिली जनमाहिती अधिकाऱ्यांनी आणि त्यात जे नकाशे आहेत ते नकाशे तुम्हाला साहेब देता येणार नाहीत असं त्यांनी मला सांगितलं. मी त्यांना विचारलं की साहेब का? तर नाही, हे जे नकाशे आहेत हे ह्या कार्यालयाचे नाही आहेत, हे नकाशे जे आहेत ते भूमापन विभागाचे आहेत. तर साहेब म्हटलं भूमापन विभागाचे जे नकाशे आहेत ते नकाशे मग तुमच्या कार्यालयात काय करतायत? तुमच्या कार्यालयात ते भूमापनचे जे नकाशे आहेत ते काय करतात, ते तुम्ही का ठेवून घेतलंय? तर नाही म्हणाले, ते नकाशे जे आहेत ते तुम्ही भूमापन या कार्यालयातून तुम्ही घ्या, हे तुम्हाला देता येणार नाही. साहेबांना मी व्यवस्थित समजावून सांगितलं की नाही म्हणालं साहेब, त्यांचं तुमच्या ऑफिसला जे काही रेकॉर्ड आहे, जे शासकीय रेकॉर्ड आहे त्याची तुम्हाला नकाशांच्या प्रती तुम्हाला द्याव्याच लागणार आहेत. त्याची जी काही किंमत आहे, जी काही किंमत होते ते मी भरायला तयार आहे आणि ते नकाशे तुम्ही मला द्यावे लागणार साहेब. तर त्यांनी थोडा विचार केला आणि आजूबाजूला थोडीशी विचारपूस केली, त्यांना तो मुद्दा पटला. मी तुमच्याकडे नकाशे मागतोय म्हणजे भूमापनचे नकाशे मला तुम्ही द्या असं मी म्हणत नाही. तुमच्या रेकॉर्डला जे कागदपत्र आहेत, जी संचिका आहे, त्या संचिकेमध्ये भूमापन विभागाचे भूसंपादन झालेल्या जमिनींचे जे काही नकाशे आहेत त्याच्या मला फक्त झेरॉक्स प्रती पाहिजे आहेत, मला ते नकाशे नको आहेत. नकाशांच्या ज्या काही झेरॉक्स प्रती आहेत त्या झेरॉक्स प्रतीच मला पाहिजे आहेत. मग ते जे जनमाहिती अधिकारी आहेत त्यांना तो मुद्दा पटला, त्यांनी क्लिअर केलं आणि त्यांनी मला सांगितलं की नकाशे तुम्हाला देता येतात साहेब आणि आम्ही तुम्हाला ते नकाशे देऊ. काय होतं, ज्या वेळेला आपण माहितीच्या अधिकाराखाली अर्ज करतो, अर्ज केल्यानंतर तिथं असणारे जे काही अधिकारी असतात, जे काही जनमाहिती अधिकारी असतात, ते तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. काही अधिकारी जाणून बुजून करतात, तर काही अधिकाऱ्यांना तर तो कायदाच माहिती नसतो. तो तुम्हाला सांगतात की साहेब तुम्ही कायदा वाचून या, तुम्ही ते बघा, ह्या पद्धतीनं तुम्हाला देता येतं, तुम्हाला हे देता येत नाही. अशा अनेक प्रकारच्या ज्या काही अडचणी आहेत, मला अनेक लोक विचारतात की आम्हाला नकाशेच देत नाहीत.
आम्ही ज्या वेळेला कागदपत्रांची मागणी करतो आहे माहितीच्या अधिकाराखाली, त्यावेळेला जनमाहिती अधिकारी सरळ सरळ सांगतात की हे तुम्हाला देता येत नाही. म्हणजे जे नकाशे आहेत ते तुम्हाला नकाशे देता येत नाहीत, हे नकाशे आमच्या विभागाशी संबंधित नाहीत, ते दुसऱ्या कार्यालयांचे नकाशे आहेत, त्यामुळे तुम्हाला ते देता येत नाहीत. पण तसं नाही आहे. महत्त्वाचं काय आहे, नकाशे कुठल्याही विभागांचे असू दे, ते नकाशे ज्या कार्यालयात उपस्थित आहेत, ज्या कार्यालयात ते जमा झालेले आहेत, त्यांच्या झेरॉक्सांच्या प्रती तुम्हाला प्रति 2 रुपये प्रमाणे द्यावेच लागणार आहेत. जनमाहिती अधिकाऱ्यांना हे समजावून सांगा की नकाशे साहेब देता येतात. तेच नकाशे जर मी भूमापन विभागाकडे नव्याने माहिती मागितली तर ते देखील तुम्हाला नकाशे बनवून देतात आणि त्याची जी काही मूळ किंमत होते त्यावेळेला 2 रुपये त्याची किंमत होणार नाही. त्याची किंमत नकाशांची जे काही किंमत होते 20 रुपये असतील, 30 रुपये असतील किंवा 50 रुपये असतील, ठीक आहे, तितकी किंमत तुम्हाला भरावी लागते आणि ते तुम्हाला नकाशे दिले जातात. ठीक आहे.